बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या यशानंतर अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांचे पती आणि आमदार रवी राणा यांनी जोरदार प्रतिक्रिया देत काँग्रेस तसेच विरोधकांवर तीव्र शब्दात हल्लाबोल केला. बिहारच्या निकालाने काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांना चांगली चपराक दिली आहे. काँग्रेसचा डिपॉझिट जप्त होणे हा त्यांच्या राजकीय पडझडतीचा पुरावा आहे, असे ते म्हणाले. विरोधकांकडून वारंवार ईव्हीएमवर होणाऱ्या टीकेवर तारेशे ओढत त्यांनी सांगितले की हा लोकशाहीचा विजय आहे. भाजपाने केलेले विकास काम थेट जनतेपर्यंत पोहोचल्यामुळेच जनता एनडीएच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. रवी राणा यांनी महाराष्ट्रातील विरोधी पक्षांवरही जोरदार टीका केली. आता तरी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राज ठाकरे यांनी स्वतःत सुधारणा करायला हवी. लोकांच्या असंतोषाचे हे निकाल स्पष्ट प्रतीक आहे, असे ते म्हणाले. त्याचबरोबर त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि शिवसेना ठाकरे गटचे आदित्य ठाकरे यांच्यावरही जोरदार शब्दात टीका करत देशाचा पप्पू राहुल गांधी आहे तर महाराष्ट्राचा पप्पू आदित्य ठाकरे आहे, असे विधान त्यांनी यावेळी केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींमध्ये भाजपच सर्वस्व गाजवेल असा दावा करत राणा पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपाची सत्ता येणार हे निश्चित आहे. मुंबई महापालिकेतही आगामी निवडणुकीत भाजपाचा भगवा फडकेल. बिहारच्या निकालानंतर एनडीए शिबिरात उत्साहाचे वातावरण असून या विजयाचा थेट परिणाम महाराष्ट्रातील पुढील राजकीय समीकरणावरही दिसेल, असे रवी राणा यांनी स्पष्ट केले. Bureau report, Mandal news, Amravati.
ही काँग्रेस आणि त्यासोबत जेवढे घटक पक्ष आहेत त्यांना चांगल्या प्रकारे मारलेली आहे. आज तुम्ही पाहिलं एन डी एचे बहुमत आणि प्रचंड बहुमताने मोदीजींचा चेहरा, अमित शहाजींचा चेहरा आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा स्टार प्रचारक होते. आज मोदीजींवर विश्वास ठेवून, अमित शहाजींच्या रणनीतीवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं एन डी एला बहुमत मिळालेलं आहे आणि काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झाले आहे. या ठिकाणी ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून जेव्हा आरडाओरडा चालू होता त्या आरडाओरडामध्ये काँग्रेस आहे, उबाठा गट आहे, उद्धव ठाकरेंचा राज ठाकरे आहे, अनेक अशा गटांनी वारंवार ई व्ही एम मशीनचा उदो उदो करून जेव्हा जेव्हा आरोप केले त्या सगळ्यांवर चपकार बसवण्याचं काम हे बिहारच्या जनतेने केलेलं आहे की लोकशाहीचा विजय, लोकहिताचा विजय आणि भाजपने केलेले कामं हे जमिनीपर्यंत लोकांपर्यंत पोचलेले आहे. त्या सगळ्या लोकांनी डोक्यावर घेऊन खऱ्या अर्थानं एन डी एचा विजय केलेला आहे, मोदींच्या विचाराचा विजय केलेला आहे आणि यासाठी मी मनापासून बिहारच्या जनतेचं अभिनंदन करीन. आणि आता तरी उद्धव ठाकरेंनी थोडं सुधारलं पाहिजे. आता तरी राज ठाकरे असो, उद्धव ठाकरेजी असो, शरद पवार गट असो, काँग्रेस असो, आज खऱ्या अर्थानं पूर्ण देशामध्ये हे ठरलेलं आहे की या देशाचा जर कोणी पप्पू आहे तो तो राहुल गांधीच आहे आणि महाराष्ट्राचा जर पप्पू आहे तो आदित्य ठाकरे आहे. अशा प्रकारचं बिहारच्या जनतेने यांना चांगल्या प्रकारे जागा दाखवली आहे. म्हणून खोटा प्रचार करून, ई व्ही एम मशीनचा खोटा प्रचार करून कुठंतरी राजकीय रोट्या शेकल्या नाही पाहिजे, लोकतंत्राचा, लोकशाहीचा आदर केला पाहिजे, अशी उद्धव ठाकरेंना माझी सलाह आहे.